नमस्कार. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मी अद्वितीय तुमचं स्वागत करतो एका वेगळ्या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे अद्वितीय अन्वयार्थ एक नीरक्षीर विवेकी चर्चा.
आणि मी अन्वयार्थ. अद्वितीय अन्वयार्थ एक नीरक्षीर विवेकी चर्चा.
अन्वयार्थ, तुला सांगायला आनंद होतोय की मी आज खूप आनंदित आहे.
हा
म्हणजे आजची ही जी मुलाखत आहे ती अतिशय सुरेल होईल असं मला वाटतंय.
का रे का? म्हणजे?
म्हणजे आज आपल्याकडे येत आहेत ते एक सुप्रसिद्ध हार्मोनियम वादक आहेत.
अच्छा, पण मी काय म्हणतो अद्वितीय, आपल्याकडे जर हार्मोनियम वादक येत असतील तर या मुलाखतीच्या कार्यक्रमाला आपण मैफल म्हटलं तर?
हां, बरोबर. वा वा वा, मला आवडलंय, मला हे अतिशय आवडलंय. म्हणजे समय सूचकता दाखवून तू जे काही सूक्ष्म दुरुस्ती केली आहेस त्यातून तुझं अद्भुत रसानुसरण प्रतिबिंबित होतंय.
हो,
मला हे आवडलंय. आणि अधिक वेळ न घेता आपण डायरेक्ट आपल्या पाहुण्यांना बोलवलं तर अन्वयार्थ, तर टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया आजचे पाहुणे VR Bijapure यांचं.
अगदी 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 अगदी. टाळ्या.
या या, नमस्कार सर. वा वा वा, नमस्कार. या सर, नमस्कार सर.
नमस्कार.
सर सर सर
ए सर, ए ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ,
नमस्कार
नमस्कार.
नमस्कार.
स्थानापन्न व्हा सर, स्थानापन्न व्हा.
I will introduce myself.
हा, खरं.
Myself is Venkataramana Balakrishna Kuppuram Nalladurai Amaderu Vijapure. I am a Pandit.
म्हणजे सर तुम्हाला एक थोडंसं सांगतो की हे जबरदस्त मोठं नाव आहे आणि आम्हाला थोडं ते अशक्य प्राय वाटतंय घ्यायला, तर तुमची एक माफी मागतो आणि परमिशन असेल तर पंडितजी वगैरे म्हटलं तर चालेल तुम्हाला?
हो.
शास्त्रीजी वगैरे
Don't hesitate. You can call me Panditji, कारण everybody calls me Panditji.
चालेल चालेल.
But before that, before we start our this show, I would love to thank everybody, कारण माझ्यासारखी छोट्या कलाकाराला इथे या स्टेजवरती बोलवून तुम्ही माझा मुलाखत घेणार आहे.
हां, नाही,
This is a very huge moment for me.
काय काय
नाही नाही
Thank you.
नाही नाही नाही, एकदम वेगळं.
सर, सर धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद सर. हां
खरं तर हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे सर.
सर, हो खरं आहे.
म्हणजे बघ, असं असतं अद्वितीय की दिग्गज लोक जी असतात ती त्यांच्या मनाचा मोठेपणा असा दाखवतात.
हो, बरोबर. नाही, बरोबर.
म्हणजे खरं तर ते दिग्गज आहेत पण आपल्या समोर ते स्वतःला छोटे बोलतायत, तर हा त्यांच्या मनाचा नम्रपणाच नाही का?
खरं आहे, अगदी खरं आहे अन्वयार्थ. आणि कसं आहे बघ ना, नम्रपणा हा सौंदर्याचा एक अलंकार असतो असं आपल्याला शाळेत शिकवलं गेलेलं आहे आणि तो व्यक्तिमत्वात असलाच पाहिजे.
हा, हो, अगदी अगदी अगदी
अन्वयार्थ काय आहे बघ ना, म्हणजे व्यक्तिपूजा ही कधीही वाईटच असते.
बरोबर. हा, बरोबर,
म्हणजे व्यक्तिपूजा ही स्वतःहून केलेली असू दे किंवा दुसऱ्याने केलेली असू दे किंवा अनुयायांनी देखील केलेली असू दे, ती वाईटच.
अगदी अगदी,
कारण व्यक्तिपूजेचा जो मार्ग जातो तो डायरेक्ट हुकुमशाहीकडे जातो आणि हुकुमशाही जर आपल्याकडे आली तर लोकशाही नेस्तनाबूत होते.
हो,
हा, कळलं का?
अगदी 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 अगदी.
हा, असं सगळं आहे. तर मला हे असं वेगळं वाटतंय त्यामुळे.
आणि कसं आहे की बाबा मी उत्तम आहे हा अभिमान झाला, पण मी अमुकापेक्षा उत्तम आहे हा गर्व झाला.
बरोबर, खरं आहे. हां, हो
आणि गर्व हा व्यक्तिमत्वाला नेहमी घातक असतो. आपल्याकडे उदाहरणं आहेत, म्हणजे हिटलर किंवा मग इदी अमीन, म्हणजे ह्यांच्या सत्ता संपुष्टात आला का तर गर्व.
हो, इदी अमीन आहे, इदी अमीन. हो का?
आम्हा
खरं आहे तुझं, अगदी खरं आहे. आणि ती म्हण प्रचलित सुद्धा आहे, गर्वाचं घर हे नेहमी खाली असतं अन्वयार्थ, आणि ते वर कधी जाऊच शकत नाही कारण ते खालीच असतं.
हा खाली अगदी
माझं घर पण खाली आहे, माझं घर खाली आहे म्हणून
नाही, अगदी
अरे पंडितजी,
मी लगेच टॅक्सी पकडून इंटरव्ह्यूला आलेलो आहे.
नाही.
पंडितजी, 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 अधिक न ताणता
मला इंटरव्ह्यू.
हो हो, आम्ही लगेच आपण मुलाखतीला सुरुवात करूया.
आपण मुलाखतीला सुरुवात करूया.
तर मुलाखतीला मी प्रत्येक कलाकाराला जो आपण पहिला प्रश्न विचारतो तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतो.
विचार.
सुरुवात कशी झाली?
खरं आहे.
आम्हा this is a very beautiful question.
हां हां
ते सुरुवातच I will tell you, my आप्पा
हां
हा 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 हा,
म्हणजे माय फादर, त्यानं माझ्यासाठी एक हार्मोनियम आणला.
हां.
अच्छा, म्हणजे तेही हार्मोनियम वादक होते.
नाही, आप्पा कधी हार्मोनियम, ते he was a freedom fighter.
ओ
हां, तर त्याला ते हार्मोनियम येत नाही,
ओ अच्छा अच्छा.
हो,
बट त्यानं मला बोटचं धरून शिकवलं.
वा, बोटच धर.
बोट धरून शिकवणे असं तुम्हाला
हां
आमा आमा
म्हणायचंय.
हां
बोट धरून शिकव.
अद्वितीय, तुला मला सांगायला आवडेल की बोट धरून शिकवणे हा जो वाक्प्रचार आपल्या मराठीत आहे तो नेमका कुठून आला असावा असा मला नेहमी प्रश्न पडतो.
हां, कुठून आला मला सांग.
म्हणजे बोट धरून शिकवणे असंच का?
हं,
मनगट धरून शिकवणे असं का नाही?
बरोबर.
दंडाला धरून शिकवणे असं का नाही? अगदीच मानेला धरून शिकवणे असं का नाहीये? म्हणजे
<laughs> मला आवडले, मला आवडले. पण मला या सगळ्यामध्ये एक वेगळी गोष्ट काय वाटते अन्वयार्थ माहिती आहे का, की हा एक परप्रांतीय माणूस आहे आणि तो आपल्याकडे आला आहे.
हा हा बरोबर.
आमा
म्हणजे सध्या जो दोन भाषांमध्ये एक वाद सुरू आहे त्या क्षणाला हा परप्रांतीय माणूस आपल्याकडे येऊन आपल्या भाषेत संवाद साधतो आणि आपल्याला सांगतोय की भाषा ही जोडण्याचं काम करते, तोडण्याचं नाही. अरे ही गोष्ट काय?
पण माझा त्याच्या वरचा प्रश्न आहे, मुळात ज्या भाषेमुळे वाद होत आहेत त्या भाषेचा उगम कुठला आहे? भाषेचा उगम नेमका केव्हा झाला?
मला वाटतं उत्क्रांतीमध्येच झाला असावा हा.
हा, अगदी अगदी. म्हणजे जेव्हा उत्क्रांती होत होती, म्हणजे माकडापासून मनुष्य प्राण्याचा विकास होत होता, तेव्हा काय झालं असावं की बाबा तेव्हा तर भाषा नव्हती,
बरोबर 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 बरोबर. काय झालं? हां
आमा
तेव्हा भाषा नव्हती.
हां, भाषा नव्हती.
पण आपण जर गुहांमध्ये गेलो तर भित्तिचित्रांवरती एक जनसमुदाय दुसऱ्या जनसमुदायाला भेटतोय, काही शिकारींची भित्तिचित्र आहेत.
हां, बरोबर आहे.
तर मग ह्या तेव्हा सांकेतिक चिन्हांनी लोक संवाद साधायची का?
नाही नाही,
सूचक चिन्ह होती का?
होती होती होती. अन्वयार्थ मला काय सांगायचंय की एखादी गोष्ट जेव्हा आपण सतत करतो त्याच्यात करेक्ट असाच एक रिदम पाहिजे.
बरोबर.
आणि आपण एखादी गोष्ट जेव्हा सतत करतो तेव्हा त्या गोष्टी त्या समाजामध्ये रूढ होतात.
बर बरोबर.
म्हणजे काही अशी गोष्ट आहेत, म्हणजे तेव्हाचे जे मानव होते, उत्क्रांत मानव होते,
आमा
बर बर बर
येस येस, ते आम्हा नाही बोलायचे, पण ते उत्क्रांत जे मानव होते, उत्क्रांत मानव होते ते ना एक विशिष्ट शैली कॅरी करायची.
बरोबर. हो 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 हो
आणि एखादी गोष्ट रोज केली की ती रूढ होते.
बरोबर.
तसंच काहीसं झालं, एक विशिष्ट शारीरिक हालचाली रूढ झाल्या आणि एक विशिष्ट स्वरशैली देखील रूढ झाल्या.
अच्छा, मग त्यातून स्वराचा उगम झाला असं तुझं म्हणणं आहे.
हा, म्हणजे उदाहरण माझ्याकडे आहे. म्हणजे समजा ए असं बोलल्यानंतर अगदी सर परत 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 हेच पाहिजे सर, हेच पाहिजे, परत बोला.
ए ए
बरोबर
ए ए बोलल्यानंतर या
आमा ए, मी खरोखर आवाज दिला ए.
बरोबर.
तुम्ही आम्हाला
माझं इंटरव्ह्यू घ्यायला मला एवढं लांबून बोलवला तर माझा इंटरव्ह्यू घ्या.
नाही
नाही, आम्ही तुमच्याकडेच येतोय सर.
मी फक्त बोटच बोललो तर तुम्ही बोटला धरून स्वर्ग गाठलं.
बोटीला धरून स्वर्ग
बोटाला धरून स्वर्ग गाठणे हा एक वाक्प्रचार यांनी सांगितलं.
म्हणजे
म्हणजे आता हा
माझा एक तोंड बंद राहत नाही.
म्हणजे परकीय भाषेतला हा माणूस मराठीतले वाक्प्रचार असे धडाधड आपल्या समोर बोलतोय, म्हणजे मराठी भाषेचं भाषा सौंदर्य कुठपर्यंत पोहोचलंय.
बरोबर, खरं आहे, खरं आहे, बरोबर. आणि बोटामुळे आपल्याला काय काय मिळालंय?
बरोबर बरोबर.
बोट लावणे, बोट चेपणे, हाताची बोटे तोंडात घालणे, बोट मोडणे, पाचही बोटं सारखी नसणे, सगळं बोटावरच आहे बाबा.
बोट मोडणे. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे तुला मी सांगतो की आपल्या मराठीत अवयवांवरून खूप वाक्प्रचार आहेत.
खरं आहे, खरं आहे,
त्याच्यावरती जर आपण एक लक्ष टाकलं तर आपल्याला एक नक्की कळेल की मराठी भाषेचं भाषा सौंदर्य हे खूप मोठं आहे.
एखादा माझ्याकडे पण लक्ष टाका
खरं आहे, खरं आहे. सर पंडितजी,
अरे सर,
एखादा.
पंडितजी आम्हाला बोलू द्या, कारण तुम्ही एवढं बोलताय ना की आम्हाला कळेच ना की काय घ्यावं आणि काय सोडून द्यावं. म्हणजे
म्हणजे
आमा
कान माझा भरभरून वाहतोय.
आमा ए मी बोललाच नाही.
पंडितजी तुम्हाला कळत नाहीये, ज्ञानाच्या महासागरात आम्ही फक्त थोडंसं भिजतोय, आम्हाला भिजू दे.
हे ज्ञानाचा महासागर नाही आहे. कुठं तरी बारका पोरगा सुसू करतो त्याच्यात तुम्ही दोघं नाचता.
वा, म्हणजे प्रेक्षक हो, तुम्हाला कळलं असेल की संगीताच्या तपश्चर्येबरोबर हा माणूस थोडा मिश्किल सुद्धा आहे.
नाही, प्रेक्षक सुद्धा आहे.
बरोबर
मी नाही रे, मी ना मी घ्या रे माझा.
नाही,
नाही
तुमची हार्मोनियमशी ओळख केव्हा झाली पंडितजी?
आमा व्हेरी गुड क्वेश्चन, एकदम वेगळं वाला. तर माझा जे आजोबा आहे ते खरा हार्मोनियम प्लेअर.
हो,
ते एखादं हार्मोनियम वाजत होतं तेव्हा माझ्या आईच्या पोटामध्ये मी होतं, तेव्हा मी ते हार्मोनियम ऐकलं होतं.
गर्भसंस्कार, गर्भसंस्कार अन्वयार्थ हा एक वेगळाच मुद्दा आहे.
बरोबर.
म्हणजे आदिम काळापासून चालत आलेली संकल्पना आहे. म्हणजे महाभारतामध्ये सुद्धा याचे काही दाखले सापडतात.
अगदी अगदी.
म्हणजे अभिमन्यू जेव्हा गर्भात होता तेव्हा त्याने चक्रव्यूहाबद्दल ऐकलं होतं, असे दाखले आहेत.
बरोबर बरोबर. पण ह्या गोष्टीचा पूर्वार्धच खूप जणांना माहिती आहे, उत्तरार्ध खूप कमी लोकांना माहिती आहे.
म्हणजे हां, पण ओ नाही
म्हणजे कसं आहे की अभिमन्यू गर्भात
हां हां
अम्मा
असताना ते तंत्र ऐकत होता, पण ते तंत्र ऐकताना
ओ
माझा इंट्रो.
अभिमन्यूने ते अर्धच तंत्र ऐकलं.
हां
बरं, ते तंत्र अर्ध का ऐकलं असावं?
का
कारण सुभद्रेचा डोळा लागला.
डोळा लागला.
सुभद्रेचा डोळा लागला आणि अर्धतंत्र ऐकल्यामुळे अभिमन्यू तिथे चक्रव्यूहात धारातीर्थी पडला.
अम्मा
अरे बापरे.
हा, असं ते
अम्मा
हा नाही खरं आहे, पण काय?
सगळं आहे. पण त्यावेळी मला बोलावं असं वाटतं की कसं आहे की
हां हां
गर्भसंस्कार शिबिरं जी आता 21व्या शतकात घेतली जातात ती योग्य आहे की अयोग्य आहे?
हां बरोबर. नाही नाही, अन्वयार्थ मला याच्यात बोलायला आवडेल, ती योग्य असतातच असं नाही,
हा
अम्मा
कधी कधी नसतात सुद्धा.
हा, नाही पण कसं आहे आता, अरे
ए अम्मा, माझ्याशी बरं बोला ना रे.
नाही बरोबर.
तुमच्या दोघांच्या इडलीमध्ये माझी खोबऱ्याची चटणी घ्या ना रे, एकदा घ्या ना रे.
पंडित काय बोलताय तुम्ही? पंडितजी हे सगळं तुमचंच आहे, तुम्ही एवढं
नाही, पण आता हे इडली वरून बोललात म्हणजे आता हे साऊथचे आहेत.
हां हां बरोबर
इडली चटणी हा दाक्षिणात्य पदार्थ आहे, पण त्याच्याबरोबरचं सांबार हे दाक्षिणात्य नाही.
बरोबर. हो काय बोलतोस,
हो हो हो.
अम्मा
मी आत्ता एक पुस्तक माझ्या वाचनात आलं की सांबार हा पदार्थ महाराष्ट्रीयन आहे.
काय बोलतोस?
हा, म्हणजे छत्रपती संभाजी राजे जेव्हा तंजावरला भेट द्यायला गेले तेव्हा त्यांच्यासाठी वरणाला फोडणी देऊन एक पदार्थ तयार करण्यात आला आणि त्या पदार्थाला काय बरं बोलावं त्यावेळी की छत्रपती संभाजी राजे यांच्यासाठी केलेला आहार म्हणजे सांबार.
हम्म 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 वा
अशा प्रकारे सांबारचा इतिहास आहे, म्हणून तो मराठी पदार्थ आहे.
मी चटणी बोललो तरी या सांबारवर बोलतात,
वा वा वा. अन्वय
अरे
मी पोट बोललो तर या गर्भसंस्कारवर बोलतात.
आणि पंडित पंडितजी
इथं अख्खा टेलिफोन ऑफिस उघडं आहे, तुम्ही तिकडे पोस्ट ऑफिस उघडं ठेवलेलं आहे, इकडे या ना रे.
नाही, पण एक मिनिट पंडितजी, आता आम्ही इथे पोस्टाजवळ आलोय तर एक पत्र टाकायचं तेवढं टाकून घेतो.
हां हां
टाक टाक.
हां अन्वयार्थ
तुम्ही दोघांनी खरं तर पत्र व्यवहारच केला पाहिजे, कारण समोरासमोर तुम्ही बोलायला नाही दे.
नाही पंडित, नाही, आम्ही तर
नाही पंडितजी आम्ही येतोय, पंडितजी आम्ही येतोय, पंडितजी येतोय. नाही कसं आहे, नाही
एकदा माझं घ्या ना रे,
नाही
नाही
एकदा घ्या ना रे, मला एक प्रश्न विचार
हां पंडितजी पंडितजी मला पंडितजी मला पंडितजी मला विचारू दे.
नाही पंडितजी,
विचार.
पंडितजी कसं वाटतंय बोलून?
अम्मा, या माझा आज उपवास असत म्हणून मी शांत असत, नाहीतर मी वड्या फोडल्या असते.
नाही
प्रेक्षक हो, मगाशी सांगितल्याप्रमाणे हा माणूस थोडासा मिश्किल आहे.
सांगितल्याप्रमाणे हां मिश्किल आहे, खरं आहे खरं आहे खरं आहे. अन्वयार्थ आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. म्हणजे तू विचार लगेच तिसरा प्रश्न.
विचार विचार हार्मोनियम बद्दल.
हां हां हर
पंडितजी, मी तिसऱ्या प्रश्नाकडे येतो.
अम्मा या माझा
मला सांगा, एवढी सगळी वाद्य असताना तुमचा ओढा हार्मोनियमकडे का?
बरोबर. का?
आमा हार्मोनियम जे आहे या
हम्म, हम्म, हम्म.
मुळात अद्वितीय हार्मोनियम हे वाद्यच परदेशी वाद्य आहे, हे तुला
19
काय बोलतोस काय तू अन्वयार्थ?
माहिती आहे का?
नाही, मला हे काहीच माहित नाही खरंच.
कसं आहे, चीनमध्ये एक शेंग नावाचं वाद्य आहे जे माउथ ऑर्गन सारखं असतं आणि ते शेंग वाद्य
शेंग. ओ हो.
शेंग तुम्ही दोघा, त्या शेंगाच्या मधल्या दोन दाना पण तुम्ही दोघा एक दिवशी माझ्या कलवत्याखाली कुठं तुम्हाला.
नाही, तेच सांगतोय, तेच सांगतोय की ते शेंग जे वाद्य आहे ते विकसित होत होत हार्मोनियमचा शोध लागला आणि हार्मोनियम जेव्हा भारतात आली तेव्हा सुरुवातीला तिला भारतीय वाद्यांमध्ये तिचा समावेश केलेला नाही.
हो. बापरे.
हा, पण त्याच्यानंतर तिला आपण संवादिनी म्हणतो. तर संवादिनी का म्हणतो बरं?
का म्हणतो? मला मला ऐकायला आवडेल.
या का तुम्हाला
हार्मनी म्हणजे संवाद.
हम्म.
या माझा घे रे,
हार्मनी थ्रू आपल्याशी संवाद साधणारं वाद्य म्हणून ती संवादिनी.
या मला बोलू द्या रे,
हो, पण मला ना अन्वयार्थ तुला विचारावं असं वाटतं की हार्मनी आणि हार्मोन्स याच्यामध्ये काही साम्य असेल का? म्हणजे मला असं विचार करून करून वाटतंय की हार्मोन्स ही एक वेगळी गोष्ट आहे, कारण की पुरुषामध्ये टेस्टोस्टेरॉन असतो आणि
या या नको रे अम्मा, ये
हा, बरोबर
स्त्रीमध्ये प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन असतो.
बरोबर.
अम्मा.
आणि